हा, नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. आपण काही भूतांविषयी यापूर्वी माहिती पाहिली आणि त्या भूतांचे प्रकार, भूतांच्या जाती आणि विशेषतः कोकणात किती प्रकारचे भूत आहेत ही सगळी माहिती आपण यासाठी पाहतो आहोत की या ज्या संकल्पना आहेत, त्या लोकांच्या भावना आहेत, त्याचं स्वरूप कसं आहे. या सर्व गोष्टी काल्पनिकच आहे, मानवी मनाची निर्मिती आहे, प्रत्यक्षात त्या गोष्टी काही अस्तित्वात नाही. कारण या सर्व गोष्टींच्या मुळाशी आत्मा हे एक तत्व आहे आणि आत्मा आहे की नाही यावर खूप खल भारतीय तत्वज्ञानात झाला आहे, पाश्चात्य तत्वज्ञानात झाला आहे, अजूनही सुरूच आहे. आत्म्याच्या अमरत्वाबद्दल भगवान गौतम बुद्धांनी दिलेली जी काही प्रवचन म्हणा की त्यांनी सांगितलेला विचार हा सुद्धा खूप ठिकाणी प्रभावी ठरलेला आहे. पण तरी अनेक लोकांना वाटतं की आत्मा आहे, कारण आत्मा जर आपण नाकारला तर परमात्म्याचंही अस्तित्व नाकारलं जाऊ शकतं. परमात्म्याला पकडून ठेवण्याकरता आपल्याला आत्म्याची गरज आहे अशी एक सोयीस्कर भूमिका बरेच लोक घेतात, विद्वान घेतात, तत्वज्ञ घेतात, विचारवंत घेतात, लेखक घेतात, साहित्यिक घेतात. अर्थात ही सोय आहे, पण हे सत्य नाही. काही वर्षांपूर्वी जेव्हा मी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन केली, त्या संस्थापकांपैकी एक मी एक होतो. तेव्हा आम्ही आमचे नेते श्याम मानव यांच्यासाठी खूप धडपड करत होतो, त्यांची व्याख्यानं वगैरे आयोजित करणं, त्यासाठी पथनाट्य करणं. तर त्या काळामध्ये त्यांना विरोध करणारा एक मोठा वर्ग नागपूरमध्ये होता आणि त्या लोकांचं म्हणणं होतं की बा श्याम मानव सांगतो ते खोटं आहे आणि मी त्यांना मदत करतोय असं कळल्यावर ग्रंथालय चळवळीतले एक मोठे नेते होते बाळासाहेब लिमये, महाराष्ट्रभर त्यांचं काम होतं आणि मी सुद्धा ग्रंथालय चळवळीत तेव्हा होतो. यवतमाळच्या नगर वाचनालयाच्या सदस्यांपैकी एक होतो आणि अनेक उपक्रम आम्ही सोबत राबवत होतो, तेव्हा आमच्या भेटीगाठी होत होत्या. तर मला ते नागपूरच्या एका भेटीत म्हणाले की तुम्ही हे काम सोडून द्या, आम्ही तुम्हाला महाराष्ट्रभर एक विद्वान म्हणून प्रस्थापित करू, अनेक व्याख्यानं आयोजित करू. तर मी म्हटलं हे का सोडायचं, कारण इतकं मोठं काम आहे सुरू झालेलं आहे. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीची ही गोष्ट होती आणि नंतर मग मोठ्या प्रमाणात ती समिती वाढली. त्या बाळासाहेब लिमयेंनी जे वाक्य उच्चारलं ते फार महत्वाचं होतं, ते सांगणं मला आवश्यक वाटतं. ते असं म्हणाले की तुम्ही लोक भूताला विरोध करता आणि भूत जर आम्ही नाकारला तर ईश्वरही नाकारावा लागतो. हे ग्रंथालय चळवळीतला साठी ओलांडलेला सत्तरीपर्यंत गेलेला एक कार्यकर्ता किंवा नेता, ज्याचं नाव पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, आजच्या पिढीला कदाचित नसेल, पण गेल्या पन्नास वर्षात जे जे लोक या चळवळीत होते त्या लोकांना हे नाव माहीत होतं. ते स्पष्टपणे म्हणाले की आम्ही यासाठी भूताला विरोध करतो कारण की भूत जर नाकारला तर ईश्वरही नाकारावा लागतो. म्हणजे ईश्वराचं अस्तित्व भूताच्या अस्तित्वावर अवलंबून आहे हे बहुतेकांना माहीत आहे. त्यामुळे भूत आहे हे सांगण्यातच त्यांना मजा वाटते. हा एक थोडासा चतुर लोकांचा एक वर्ग आहे, विद्वानांचा वर्ग आहे. पण दुसरा एक साध्या भोळ्या लोकांचा वर्ग आहे की त्यांना वाटतं की भूत आहे आणि मग ते आवर्जून सांगत राहतात, एकमेकांना घाबरवत राहतात. त्यामुळे आपण एका चुकीच्या गोष्टीचा प्रचार किंवा प्रसार करतो याचं भान त्यांना नसतं. गेल्या आठवड्यात असेच एक पाहुणे माझ्याकडे पुण्याहून आले आणि ते माझ्याशी वाद घालायला लागले. तर ते म्हणाले भूत असतं. तर मी त्यांना म्हटलं की याच्या मागे ज्या काही गोष्टी आहेत, जी काही संशोधन झाली आहे त्याचा तुमचा अभ्यास असेल तर आपण चर्चा करू, किंवा आहे किंवा नाही या दोन शब्दांनी काही चर्चा करता येत नाही. कारण भूताच्या मुळाशी आत्म्याचं अमरत्व, आत्म्याचं अस्तित्व हे महत्वाचं असेल तर आत्मा सिद्ध करावा लागेल तुम्हाला, आणि तो अजून सिद्ध झालेला नाही. जगातल्या बहुतांश धर्मामध्ये आत्म्याचं अस्तित्व हा महत्वाचा आधार मानला गेला आहे. कारण जगातले बहुतेक धर्म हे ईश्वर केंद्रित आहे. काही एकेश्वरवादी आहे तर अनेकेश्वरवादी आहे. अनेक देवतांना मानणारे त्याला अनेक ईश्वरवादी किंवा अनेक देवतावादी म्हणतात, आणि एकाच देवतेला मानणारे ते एक देवतावादी. जसं ख्रिश्चन धर्म प्रभू येशूला मानतो, येशूला ते ईश्वर मानत नाही पण ईश्वराचा प्रेषित मानतात. त्यामुळे इतर धर्म त्या ठिकाणी दुय्यम झालेले आहेत किंवा त्यांचं अस्तित्व नाकारण्यात आलेलं आहे. पण तरीही येशूच्या सोबतच, येशू येशूच्याही आधी मदर मेरी जी आहे, येशूची आई, तिला मानणारा एक संप्रदाय ख्रिश्चन धर्मामध्ये आहे. अशा रीतीने एकीकडे ख्रिश्चन धर्मामध्ये येशूसोबतच मदर मेरीलाही मान्यता आहे, पण अमृत अशा ईश्वराचं अस्तित्व सुद्धा त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. अगदी हीच गोष्ट इस्लामची आहे. इस्लाममध्ये सुद्धा अल्लाह हा सर्वश्रेष्ठ आहे आणि अल्लाच्या शिवाय कोणीच मोठा नाही, ही धार्मिक मान्यता आहे. आणि मोहम्मद पैगंबर हे ईश्वराचे प्रेषित आहे अशी मान्यता आहे. आणि मूर्ती पूजेला तिथे मुळीच थारा नाही. तर एकाच दैवताला मानणे, एकाच ईश्वराला मानणे हा जो एक धर्माचा प्रकार आहे त्याला एकदेवतावादी किंवा एकेश्वरवादी म्हणतात. काही धर्मामध्ये अनेक धर् अनेक दैवत आहेत, अनेक ईश्वर हा शब्द थोडासा एक कल्ली असा की एकाच देवतेकडे वळणारा असला तर हा तत्वज्ञानाचा भाग आपण यासाठी या इथे चर्चेला घेतला की ईश्वराचं अस्तित्व हे आत्म्याच्या अस्तित्वावर अवलंबून आहे एवढं सूत्र आपल्याला कळावं. आणि अतृप्त आत्मा जो असतो, म्हणजे ज्याच्या इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत अशा आत्म्याला भूत आपण म्हणतो. त्याचं रूपांतर भूत या एका अशा शक्तीमध्ये होतं आणि ती भूत बरेचदा विध्वंसक अशी शक्ती असते, बरेचदा ती सहाय्यक शक्ती असते. अशाच एका सहाय्यक शक्तीबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत, ती म्हणजे आसरा.
आसरा हा जो शब्द आहे हिंदीमध्ये आश्रय या अर्थाचा आहे आणि मराठी भाषेमध्ये सुद्धा ते बोली भाषेत वापरात आहे. म्हणजे कुणाचा तरी आश्रय घेणारं भूत. आणि हे भूत कसं असतं त्याबद्दल ज्या संकल्पना आहे किंवा ज्या भावना आहेत किंवा धारणा आहेत अनेक खेड्यांमध्ये आहे. विशेषतः आपण कोकणाच्या भूताबद्दल गोष्ट करतोय तेव्हा आसरा हे कोकणामध्ये पाण्यातलं भूत मानलं आहे. पाण्याच्या काठावर कुठे गेलं की त्याला ते ओढून नेतं आणि ते भूत स्त्री रूपात सुद्धा आहे, विशेषतः स्त्री रूपातच आहे कोकणामध्ये. तर ती स्त्री जी आहे पाण्यात राहणारी स्त्री भूत आहे, ती पाण्याच्या काठावर एखादा पुरुष गेला की त्याला ओढून देते पाण्यात आणि मारून टाकते, अशा प्रकारची एक कल्पना आहे. पण ही कोकणातच आहे असं नाही, इतरही गावखेड्यामध्ये ज्या ठिकाणी जलाशय आहेत, नद्या आहेत, विहिरी आहेत, तलाव आहेत, त्या त्या ठिकाणी अशा प्रकारच्या संकल्पना रूढ आहेत. म्हणजे हे भूत म्हणून प्रस्थापित झालेलं एक एक तत्व आहे. पण आपण ज्या आता आसरा या भूताची माहिती पाहतोय ते पुरुष भूत आहे आणि ज्याला कोणत्याही प्रकारे आश्रय मिळाला नाही, घरापासून तुटलेली व्यक्ती आणि ज्याचा मृत्यू अशा अवस्थेत झाला की ज्याला कोणी पाहणार नव्हतं, म्हणजे त्याला खाऊ घालणार नव्हतं, औषध देणार नव्हतं, सहायता करणार नव्हतं, मदत करणार नव्हतं आणि सगळ्यात शेवटी महत्वाची गोष्ट म्हणजे मृत्यूनंतर त्याचा अंत्यसंस्कार झालेला नाही, अशा भूताला आसरा असं म्हणतात. हे भूत कुठे राहतं तर वाड्यात राहतं आणि काही ठिकाणी चौकात राहतं. तर हे जे भूत आहे त्याला शांत करण्याच्या पद्धती सांगितलेल्या आहेत. म्हणजे काय करावं की त्याला आपण त्याची प्रार्थना केली, त्याची पूजा केली तर ते वश होतं. पण ते भूत समजा तुमच्या घरात शिरलं, समजा कल्पना अशी केली की घरात शिरलं आणि ते प्रयत्न करतं, अशी एक समजूत या आसरा भूताबद्दलची आहे. तेव्हा घरातल्या लोकांना आजारपण येतं, आपसात भांडणं लागतात घरातल्या लोकांची, किंवा मग घरातले लोक आत्महत्या करतात, अशा प्रकारची एक समजूत आसरा ह्या भूताबद्दलची आहे. बरेच कीर्तनकार आपल्या कीर्तनातून अशा गोष्टी सांगत असतात. किंवा झाडफेरी नावाचा एक लोककलेचा प्रकार आहे, त्या लोककलेच्या प्रकारामध्ये सुद्धा अशा आसरा भूताची गोष्ट सांगितली जाते. आणि त्या गोष्टीनुसार एक तरुण मुलगा पण अनाथ असलेला एका वाड्यात राहत होता आणि त्या वाड्यात मग त्याचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचा अंत्यसंस्कार न झाल्यामुळे तो वाड्यात येणाऱ्या माणसाला भटकवतो, त्याच्याकडून काही कामं करून घेतो, पण तो विध्वंसक नाही, त्याला फक्त मदत पाहिजे आहे. म्हणून काही गावातल्या लोकांनी त्या वाड्याचं रूपांतर एका अनाथ अनाथालयात केलं आणि तिथे ते अनाथ मुलं राहावीत अशी व्यवस्था केली. पण तिथे रात्री कोणीतरी दिवा लावल्याचं आपल्याला दिसतं, काहीतरी आवाज येत राहतात आणि त्यामुळे तिथे कोणी राहत नाही. कीर्तनकार बरेचदा गोष्ट सांगतात की रात्रीच्या वेळेस एखाद्या भिंतीवर सावली दिसली की मूल घाबरतं आणि मूल म्हणतं, आई हे काय आहे? तर ती म्हणते काही नाही, तू झोप, नीट झोप तू. पण पुढे मग त्या सावलीचं रूपांतर आसरा नावाच्या भूतात होतं. अशा आसरा नावाच्या भूताच्या अनेक कथा या खेडोपाडी सांगितल्या जातात. तर या कथा सांगण्याचा उद्देश हा आहे की कोणालाही आपण अशा तऱ्हेने एकटं ठेवू नये. एकाकीपणा अनेक विकृतींना जन्म देणारा असतो. जसं आता एक हिंदीमध्ये म्हण आहे, खाली मन शैतान का घर. म्हणजे मन एखाद्याचं खाली असलं की त्यात अनेक प्रकारच्या भावना, विचित्र भावना, नकारात्मक भावना निर्माण होतात. तर आपण एकाकी पाडू नये कोणाला. अडीअडचणीच्या काळात त्याला मदत केली पाहिजे. कदाचित अशा प्रकारचा संदेश देण्याकरता आसरा नावाच्या भूताची एक संकल्पना आपण तयार केली आणि हे भारतभर आहे पुरुषभूत. पण कोकणात ज्या पाण्यातल्या भूताचा उल्लेख होतो आसरा म्हणून, ते स्त्रीभूत आहे आणि बरेचदा त्याला सात आसरा असं म्हणतात किंवा साती आसरा या नावाने सुद्धा त्याचा उल्लेख होतो. आपण यापूर्वी साती आसरा या भागामध्ये पाहिलं होतं की सप्तमातृका ज्या आहेत त्या सप्तमातृकांची पूजा पाणवठ्याच्या काठावर म्हणजे नदीच्या काठावर, विहिरीच्या काठावर, तलावाच्या काठावर करण्याची पद्धत आहे. या मागचा उद्देश असा आहे की त्या पाणवठ्याचं त्या रक्षण करतात आणि म्हणून त्यांची आपण परवानगी घेतली तर ते पाणी वापरता येतं. ही एक भूमिका. जसं आता महाभारतामध्ये यक्ष प्रश्नाची गोष्ट आहे. तर एकदा पांडव एका पाणवठ्यावर पाणी प्यायला गेले आणि तिथे एक यक्ष बसला होता आणि त्यांनी पहिल्यांदा जो गेला, अर्जुन असेल, भीम असेल, नकुल असेल, सहदेव असेल, हे लोक गेले, या सगळ्यांना एक प्रश्न विचारला. तर त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी न दिल्यामुळे त्यांनी त्याला मारलं. मग ते मूर्छित पडले असा उल्लेख आहे. म्हणजे पूर्णतः मरण पावले नाही, ते मूर्छित पडले. याचा एक अर्थ असा होतो की तो यक्ष शक्तिशाली होता आणि त्याच्या मालकीचं ते पाणी होतं, त्याच्या परवानगीशिवाय तुम्हाला पाणी पिता येत नव्हतं. जसं टोल नाका भरल्याशिवाय पुढे जाता येत नाही, बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे टॅक्सेस असतात. तर टॅक्स देण्याची जुनी पद्धत आहे, त्यात प्रश्न विचार आणि प्रश्नाचं उत्तर मिळालं की त्याला ती वस्तू देणे. म्हणजे यात पैशाचा व्यवहार नाही आहे, पण ज्ञानाचा व्यवहार आहे. म्हणून यक्षांच्या बद्दल जी माहिती आपल्याला प्राचीन ग्रंथात सापडते, महाभारत किंवा पुराण ग्रंथामध्ये, तर त्यांना विद्याधर म्हटलं आहे. म्हणजे विद्या धारण करणारे ते विद्वान होते. म्हणून यक्षाचा जो प्राकृत उच्चार आहे यक्ष किंवा जख्ख, तर आपल्याकडे जख्ख शब्द आपण वापरला की जख्ख म्हातारा आपल्याला आठवतो, यक्ष शब्द आपल्याला माहित नाही. पण यचा ज होतो. य या शब्दाचा, या वर्णाचा उच्चार ज होतो. यादवचं जाधव हे तर आपण अनुभवतो, असे अनेक शब्द आहेत. यदुराय, जदुराय हे हे एक नाव आहे. तर अशा तऱ्हेने जख्ख हा जो शब्द आहे तो यक्षचा झाला असेल आणि जख्खचा अर्थ होतो विद्वान, अनुभवी अशी व्यक्ती. या ठिकाणी म्हातारा हा एवढा अर्थ गृहीत धरलेला नाही. आणि आपण यापूर्वी पाहिलं होतं की कराडजवळ जखीणवाडी नावाचं जे गाव आहे त्या जखीण नावाची मातृदेवता आहे. जखीण मातृदेवतेवर आपण स्वतंत्र भाग पाहिलेला आहे. पण तिच्याबद्दलची भीती किंवा तिरस्काराची भावना अजूनही जखीणवाडीतल्या लोकांच्या मनात आहे किंवा त्यांच्या मनात नसेल, कारण त्यांनी तर तिची पूजा करण्याकरता मंदिरच बांधलेलं आहे जखीणवाडीच्या लोकांनी. पण इतर लोकांच्या मनात ती भीतीची भावना किंवा तिरस्काराची भावना असल्यामुळे जखीणवाडीतल्या लोकांना कोणी मुली देत नाही, त्यामुळे किंवा तिथल्या मुलींना बाहेर कोणी मागत नाही. अशा प्रकारचं एक वातावरण त्या गावात निर्माण झाल्यामुळे अनेकांनी ठरवलं की आता त्या गावाचं नावच बदलून टाकायचं. म्हणजे जखीण हा शब्द अशा तऱ्हेने बदनाम झालाय. तर ह्या साती आसरा ज्या आहेत त्या सात यक्षिणी आहेत. यक्ष हा शब्द जो आहे संस्कृतमध्ये आलेला, वैदिकांनी वापरला तो पूजा करणाऱ्या लोकांबद्दल. पूजा करणारे लोक आणि यज्ञ करणारे लोक अशा प्रकारच्या दोन धर्मभावना किंवा उपासना पद्धती आपल्या भारतामध्ये होत्या. आत्ता पूजा करणारे लोकच जास्त आहेत, यज्ञ करणारे लोक कमी आहेत. बरेचदा यज्ञ करणारे पूजा करतात, पूजा करणारे यज्ञ करतात. म्हणजे संमिश्र अशा प्रकारची संस्कृती किंवा धर्म आज भारतात आहे. पण पूर्वी दोन वेगवेगळे धर्म होते. यज्ञाला मानणारा वेगळा वर्ग होता आणि पूजेला मानणारा वेगळा वर्ग होता. तर यज्ञाला मानणाऱ्या लोकांनी पूजा करणाऱ्या लोकांच्यासाठी जो शब्द वापरला तो यक्ष शब्द आहे. यक्ष शब्दाचा संस्कृत भाषेमध्ये सरळ सरळ अर्थ पूजा करणारे असाच होतो. पण मराठी व्युत्पत्ती कोश या नावाने प्रसिद्ध जो कोश आहे डॉक्टर कृपा कुलकर्णींचा, त्यांनी असं म्हटलंय की हा यक्ष शब्द प्राकृत भाषेपासून आला असावा आणि त्यांनी जख्ख हा उच्चार किंवा यक्ख हा उच्चार केला पाली भाषेतला. तर अशा तऱ्हेने मुळातला हा शब्द पाली भाषेतला आहे किंवा इतर प्राकृत भाषेतला आहे, त्याचा अर्थ ज्ञानवान असा होतो. आणि जखीण किंवा डाकीण या शब्दाचे आपण अर्थ पाहिले होते की त्याचे अर्थ ज्ञानवान स्त्री असे होतात. म्हणजे अशा तऱ्हेने ह्या ज्ञानवान स्त्रियांची संख्या सात आपण ठरवली. त्यामागची कारणं कोणती? सात शब्दाचा एक अर्थ पाणी असा होतो, सात या शब्दाचा एक अर्थ सत्य असाही होतो, आणि कॉम्रेड शरद पाटील यांनी शोधलेला सात या शब्दाचा अर्थ नाग असा होतो. नाग हे जलरक्षक आहेत अशी मान्यता आहे. म्हणून यक्षांना बरेचदा नाग म्हटलाय, नागांना बरेचदा विद्याधर म्हटलाय आणि यक्षिणींना अप्सरा म्हटलाय. अप्सरा या विषयावर आपण यापूर्वी चर्चा केली आहे. आप म्हणजे पाणी, सर म्हणजे प्रवाह, हे पाण्याच्या प्रवाहाच्या मालकिणी असा अप्सरा शब्दाचा अर्थ सरळ सरळ अर्थ आहे. आणि पर्शियन भाषेमध्ये आब हा एक शब्द आहे. रशिया आपण इराणमध्ये पाहिलं की त्या ठिकाणी पाणी मागायचं असेल ते आब म्हणतात, अजूनही तो शब्द वापरात आहे. आपल्याकडे आबचा आप झाला, आप म्हणजे पाणी, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, पंचमहाभूतामध्ये पाणी हा यासाठी आप हा शब्द वापरण्यात आलाय. अप्सरा ह्या पाण्याच्या मालकिणी होत्या आणि त्यामुळे त्यांच्या परवानगीशिवाय पाणी घेता येत नव्हतं आणि पाण्याची सगळ्यांनाच गरज आहे. म्हणून साती आसरांची परवानगी, त्यांची पूजा पद्धती, त्यांची उपासना पद्धती का रूढ झाली? कारण पाण्याची गरज सगळ्यांनाच आहे. म्हणून चालुक्य काळामध्ये बहुतेक मंदिरं किंवा लेण्या ज्या उभारण्यात आल्या त्या लेण्यांमध्ये किंवा मंदिरांमध्ये साती आसरांच्या मूर्ती आहेत. आता चार पाच महिन्यापूर्वी चारठाणा या गावात गेलो होतो परभणी जिल्ह्यातल्या. त्या ठिकाणी चारठाणा गावात एक शिवालय आहे. त्या शिवालयात खूप सुंदर अशा साती आसरा आसरांच्या मूर्ती आहेत, सप्त मातृकांच्या. या सप्त मातृकाचा जो संप्रदाय आहे तो संप्रदाय स्त्री प्रधान आहे, मातृसत्ताक आहे. म्हणून त्याला विरोध करणाऱ्या कोणीतरी विरोधकांनी साती आसराबद्दल अशा तऱ्हेची नकारात्मक भावना निर्माण करणाऱ्या संकल्पना दृढ केल्या. आणि कदाचित आज ज्या खेडोपाडी आहेत प्रचलित अजूनही, कोकणातच आहे असं नाही, पण कोकणात त्याला ठसठशीतपणे रूप दिलाय की हा पाण्याचं भूत आहे साती आसरा, आणि त्या त्या काठावरून जाणाऱ्या पुरुषाला ओढून नेतात आणि मारतात. तर त्यांची पूजा मात्र आपण केली, समजा दरवर्षी फुलाफळांनी पूजा केली साती आसराची, तर मात्र त्या असं काही नुकसान कुणाला करत नाही, इजा करत नाही. म्हणजे असं निरुपद्रवी असं साती आसरा नावाचं भूत ते आहे, ते स्त्री रूपात कोकणात आहे. पण उर्वरित महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राबाहेर सुद्धा आसरा नावाचं जे भूत आहे ते मात्र पुरुष भूत आहे. आणि ते भूत कसं आहे, जे एकाकी पडलेलं अनाथ, ज्याच्यावर अंत्यसंस्कार झाले नाही. म्हणजे आपण काय केलं पाहिजे, ते कुणाला अनाथ व्यक्तीला वेगळं ठेवू नये. कोणी एकटं पडलं असेल तर त्याला आपण साथ द्यावी आणि विशेषतः अंत्यसंस्कार करण्याची व्यवस्था नसेल तर आपण अंत्यसंस्कारासाठी पुढाकार घ्यावा. या सामाजिक धारणेतून कदाचित ह्या संकल्पना निर्माण झाल्या. पण अशा प्रकारची कोणतीही संकल्पना जी आहे ती मानवी संकल्पना आहे, हे आपण लक्षात घ्यावं. आपण तयार केलं भूताला, आपण तयार केलं. आणि भूताबद्दल आपण यापूर्वी माहिती पाहिली होती की ज्ञानेश्वरांनी म्हटलंय, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाणं माझा. त्या पसायदानात त्यांनी भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, म्हणजे भूत म्हणजे प्राणी मात्रांमध्ये आपसात मैत्रीची भावना निर्माण झाली पाहिजे. आणि प्राणी कोणी असो, पक्षी असो, प्राणी असो, मनुष्य असो, या सगळ्यांमध्ये ईश्वर पाहावा असा व्यापक दृष्टिकोन ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितलाय. आणि तोच दृष्टिकोन पुढल्या काळामध्ये संत तुकारामांनी सांगितला. त्यांनी दया तिचे नाव भूतांचे पालन, म्हणजे भूत म्हणजे प्राणी मात्र, त्यांचं पालन करणं हीच दया होय. आणि निर्दारण कंटकांचे, म्हणजे जे वाईट आहे त्यांना बाजूला सारण्याचं जे काम आहे ते धर्माचं काम आहे, त्याला दया असं म्हणतात. म्हणजे आपल्या संतांनी अशा तऱ्हेने भूतांबद्दलच्या संकल्पना स्पष्ट केल्या. आपण संतांना मानतो, वारी करतो विठोबाला, दर्शनाला जातो, पाया त्याच्या पायावर डोकं ठेवतो, पण डोक्यात मात्र हा विचार घेत नाही. ज्ञानेश्वरी वाचणारे त्याला घट्टपणे बांधून डोक्यावर घेऊन मिरवतात, पण ज्ञानेश्वरी वाचत नाही. तुकारामाच्या अभंगाची गाथा सुद्धा अशीच बांधली जाते, पण तिचा अर्थ शोधला जात नाही. सर्व संतांनी अशा तऱ्हेने भूत आणि या सगळ्या चमत्कारिक गोष्टीचा विरोध केला. विशेषतः तुकारामांनी तर त्यांचा विरोध प्रखरपणे केला आहे. आणि ह्या ज्या उपासना पद्धती त्या काळात शिवकालात होत्या त्याचा निषेध त्यांनी केला. त्या निषेधामध्ये मग डाकिणीचा उल्लेख येतो, खंडोबाचा येतो, गणपतीचा सुद्धा येतो, महिषासूर म्हणजे म्हसोबाचा येतो आणि म्हसोबा नावाचं एक भूत कोकणात मानलं जातं. साती आसराच्या संदर्भात सांगायचं म्हणजे साती आसराचे सात खडे जेव्हा मांडले जातात तेव्हा आठवा खडा किंवा आठवा दगड हा म्हसोबाचा असतो. ज्या बौद्ध लेण्या आहेत किंवा इतर मंदिर आहेत त्या ठिकाणी सप्तमातृकांची जी शिल्प आपल्याला आढळतात तेव्हा आठव्या ठिकाणी बरेचदा वीरभद्र असतो, बरेचदा कार्तिकेय असतो आणि बरेचदा गणपती सुद्धा असतो. औरंगाबादला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मागे ज्या लेण्या आहेत त्या लेण्यामध्ये सप्तमातृकांच्या मूर्ती आहेत, त्या खूप सुंदर आहेत. तसंच बीबी का मकबरा हे ऐतिहासिक स्थळ जे आहे संभाजीनगरमध्ये, त्याच्या मागे एक लेण्यांचा समूह आहे, त्या सुद्धा एका मोठ्या भिंतींवर सात सप्तमातृकांचा पट्टा आहे, त्याच्या बाजूला गणपती आहे. म्हणजे आपल्याकडे ही अशा तऱ्हेने सप्तमातृकांची उपासना पद्धत होती. त्या उपासना पद्धतीच्या विरोधात जे जे लोक होते त्यांनी या साती आसरांच्या बद्दल अशा तऱ्हेने नकारात्मक आणि भीतीची भावना निर्माण केली. त्यामुळे आसरा नावाचं भूत, स्त्रीभूत हे कोकणामध्ये प्रस्थापित झालं. आपण कोकणातल्याच भूताचा विचार जास्त का करतोय, कारण तिथली भूतं हे जी आहे त्या एकीकडे त्या उपासना पद्धती आहे, एकीकडे त्यांचं दैवत म्हणूनही स्थान आहे, नाही असं नाही, पण त्यांना भूत म्हणून सुद्धा मानलं गेलं आहे. म्हणून सटवी हे एक मातृदेवता आहे, षष्ठी किंवा ज्येष्ठा जिला म्हणतो किंवा निर्ऋती म्हणतो, तिलाही ह्या कोकणातल्या सोळा भूतांच्या यादीमध्ये सटवीला भूत मानलेलं आहे. म्हसोबाला सुद्धा त्यांनी भूत मानलेलं आहे. या सगळ्या भूतांचा परामर्श आपल्याला यापुढे घ्यायचा आहे. तर आसरा या भूताचा थोडासा परिचय या ठिकाणी करून घेतला, एवढा पुरेसा आहे असं मला वाटतं, म्हणून या ठिकाणी मी थांबतो.